नमस्कार मित्रांनो, सुखी व आनंदी राहण्यासाठी कुटुंब, मित्रपरिवार व नातेसंबंध यांच्याशी स्नेह, प्रेम, आपुलकीने राहणे या विषयावर आज आपण बोलणार आहोत. आपल्या आयुष्यात कुटुंब, मित्रपरिवार आणि नातेसंबंध हेच खरं धन आहे. स्नेह, प्रेम आणि आपुलकीने नातेसंबंध जपले तरच आपलं जीवन सुखी होऊ शकतं. कुटुंबाचं महत्त्व आपल्या आयुष्यात खूप आहे. कुटुंब म्हणजे आपल्या आयुष्यातील आधारस्तंभ. आई वडील, भावंड आपल्यासाठी नेहमी आधार बनतात. एखाद्या दिवसाची अडचण, जसं की परीक्षा, नोकरीच्या तणावात आई वडिलांची गप्पा, त्यांची सल्ला, आपल्या मनातलं त्यांच्याशी बोलणं, हे सर्व आपल्याला शांत करतं. स्नेहाने भरलेलं कुटुंब मानसिक आणि भावनिक आरोग्यासाठी अतिशय आवश्यक आहे. कुटुंबाबरोबरच मित्रपरिवाराचे महत्त्वही आपल्या आयुष्यात खूप आहे. मित्र म्हणजे आयुष्याच्या प्रवासातील सोबती. छान मित्र आपल्याला आनंद देतात, आपले दुःख हलके करतात. त्यासाठी मित्रांसोबत खेळ खेळणं, पिकनिकला जाणं, त्यांच्याशी गप्पा मारणं किंवा एखादा आनंदाचा क्षण वाटून घेतल्याने सुद्धा मानसिक स्वास्थ्य सुधारतं. मित्रपरिवार आपल्याला नवीन अनुभव देतो, साहस शिकवतो आणि प्रेरणा देतो. नातेसंबंध जपणे फार गरजेचे आहे. स्नेह, प्रेम, आपुलकीने नातेसंबंध जपणे म्हणजेच जीवनात आनंद टिकवणे. नातेवाईक किंवा मित्रांसोबत वेळ घालवल्यास मानसिक तणाव कमी होतो. जसं की वृद्ध आजोबा, आजींसोबत वेळ घालवणे, लहान मुलांसोबत खेळणे. आपणही तरुण असलो तरी नातेसंबंध टिकवले पाहिजे. असे नाते आपल्याला सुरक्षित आणि समर्थ वाटायला मदत करतात. जीवनामध्ये सुख टिकवण्याचे खूप काही उपाय आहेत. सुख टिकवण्यासाठी काही सोपे उपाय: रोज कुटुंबासोबत वेळ घालवणे, जसं की जेवण करताना, गप्पा मारताना, खेळ खेळताना. मित्रांना भेटणे, त्यांना व्हिडिओ कॉल करणे, त्यामुळे दुरावा कमी होतो. नातेसंबंधांमध्ये आपण छोट्या छोट्या प्रेमाच्या कृत्या केल्या पाहिजेत, जसं की धन्यवाद देणे, एकमेकांना फोन करणे, एकमेकांना मेसेज करणे, एकमेकाच्या आनंदात सामील होणे, याने दुःख वाटलं जातं. या छोट्या सवयी केवळ नातेसंबंध मजबूत करतात असं नव्हे, तर तुमचं मनही आनंदी राहतं. मित्रांनो, सुखी जीवन म्हणजे फक्त पैशात किंवा गोष्टीत नाही, तर नातेसंबंधात, प्रेमात आणि स्नेहात आहे. आजपासून प्रयत्न करूया की कुटुंब, मित्रपरिवार आणि नातेसंबंध जपूया. कमेंटमध्ये सांगा, तुम्ही कोणता छोटासा प्रेमाचा किंवा स्नेहाचं कृत्य आजपासून सुरू करणार आहात. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रेरणादायी व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि लक्षात ठेवा, स्नेह, प्रेम आणि आपुलकी जीवनातील खरी संपत्ती आहे.